चला तर आज बनवूयात ताटाची शोभा आणि तोंडाची चव वाढवणारी मस्त अशी खमंग कुरकुरीत कोथिंबीरीची वडी. तर आज इथे आपण kothimbir vadi बनवण्यासाठी नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी पद्धत वापरलेली आहे. नेहमी आपण काय करतो, ही वडी बनवण्यासाठी पीठ मळतो, त्याला वाफवून घेतो आणि मग kothimbir vadi तळतो. पण आज इथे आपण न वाफवता ही मस्त अशी खमंग कुरकुरीत कोथिंबीरीची वडी बनवून तयार केलेली आहे. या पद्धतीने जर का तुम्ही ही वडी बनवाल तर अवघ्या 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होते. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, त्यामुळे पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आता कोथिंबीरीची वडी बनवण्यासाठी इथे मी एक जुडी कोथिंबीर चांगली निवडून घेतलेली आहे. याचा देठाकडचा भाग बाजूला काढून टाकला, निबर काड्या सुद्धा बाजूला काढून टाकलेल्या आहेत आणि कोवळ्या काड्या घेतल्या. याला 2-3 पाण्याने मी चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आणि यातलं पाणी पूर्णपणे निथळलं जावं याकरता मी याला चाळणीवर काढून ठेवलेलं आहे. कोथिंबीरमधलं पाणी पूर्णपणे निथळलं गेलं, कोथिंबीर चांगली कोरडी झाली की मग याला आपल्याला बारीक चिरून घ्यायचंय. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा, हाताच्या मुठीमध्ये कोथिंबीर घट्ट पकडायची आणि सुरीने जमेल तितकी याला आपल्याला बारीक कट करून घ्यायची. कोथिंबीर आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायची, कारण जर का यामध्ये कोथिंबीरीच्या काड्या शिल्लक राहिल्या तर जेव्हा आपण वडी कट करतो त्यावेळेला धागे सुटल्यासारखे होतात आणि त्याचबरोबर वडी सुद्धा खाताना थोडीशी घशामध्ये अडकल्यासारखी होते. तर हे बघा, सगळी कोथिंबीर मी छान अशी बारीक कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला कोथिंबीर छान अशी बारीक कट करून घ्यायची. कोथिंबीर बारीक कट करून झाली की यानंतर आता आपण पुढची कृती करूयात. तर आता kothimbir vadi बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचंय. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलंय. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आणि यामध्ये आपल्याला पाणी न घालताच हे मिक्सरवर फिरून थोडंसं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचंय. तर हे बघा, कोथिंबीर वडीसाठी इथे मी हिरव्या मिरचीचं छान असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. वाटण तयार झालं की यानंतर आपण जी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली होती याला आपल्याला मोजून घ्यायचंय. कोथिंबीर आपण मोजून घेतली की म्हणजे मग आपला बेसन पिठाचा अंदाज चुकत नाही. तर वाटीमध्ये घट्ट दाबून कोथिंबीर आपल्याला भरून घ्यायची. तर अशा बघा 2 वाट्या भरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आज आपण न वाफवता kothimbir vadi बनवतोय, त्यामुळे इथे आपल्याला एक बेसन पिठाचं मिश्रण तयार करायचंय. त्यासाठी ज्या वाटीने मोजून मी कोथिंबीर घेतलेली होती त्याच वाटीने मोजून 1 वाटी बेसन पीठ घेतलं. kothimbir vadi छान कुरकुरीत व्हावी याकरता यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घातलं, त्याचबरोबर थोडीशी हळद, 2 चिमूटभर हिंग घातला, चवीपुरतं मीठ घातलं आणि अगदी थोडंसं लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचंय, कारण आपण पुढे जाऊन यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण सुद्धा घालणार आहोत. आता हे सगळं कोरडं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचंय आणि बेसन पिठाचा छान दाटसर आपल्याला घोळ तयार करून घ्यायचा आहे. एकाच वेळेला आपल्याला खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर बेसन पिठाच्या गुठळ्या तयार होतील. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला आपल्याला छान असं भिजवून घ्यायचंय.
तर हे बघा, थोडं थोडं पाणी घालत मी बेसन पिठाचा असा छान सैलसर घोळ तयार करून घेतलेला आहे. तर हे मिश्रण बनवण्यासाठी मला एकूण 1.5 वाटी इतकं पाणी लागलेलं आहे. 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं होतं आणि त्यासाठी इथे मी 1.5 वाटी पाण्याचा वापर करून हा बेसन पिठाचा घोळ तयार करून घेतला. आता यानंतर आपण पुढची कृती करायला घेऊ. आता आपण वडी तयार करायला घेऊ. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. यामध्ये एक पळीभर तेल घालायचंय. तेल चांगलं तापलं की एक चमचाभर तीळ आपल्याला यामध्ये घालायचे. त्यानंतर आपण जो हिरव्या मिरचीचा ठेचा तयार करून घेतलेला होता तो मी यामध्ये घातला. आता याला आपल्याला मंद गॅसवरती 1 मिनिट भरासाठी थोडंसं परतून घ्यायचंय. तीळ चांगले तळले गेले, हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा परतून घेतला. त्यानंतर यामध्ये घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता याला 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला मंद गॅसवरती थोडंसं परतून घ्यायचंय. तर हे बघा, कोथिंबीर 2 ते 3 मिनिटांसाठी मंद गॅसवरती थोडीशी परतून घेतल्यानंतर ती कढईच्या बुडाशी बसलेली आहे, म्हणजेच कोथिंबीर वाफेवर व्यवस्थित शिजली गेलेली आहे. कोथिंबीर व्यवस्थित शिजवून घ्यायची म्हणजे मग वड्या कट करत असताना त्याचे धागे सुटत नाहीत. तर कोथिंबीर थोडीशी फोडणीमध्ये परतून घेतल्यानंतर वाफेवरती व्यवस्थित शिजली गेली की यानंतर आपल्याला बेसन पिठाचं आपण हे जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते घालायचंय. हे करत असताना गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे, गॅस कुठेही मोठा करायचा नाहीये. तर बेसन पिठाचं सगळं मिश्रण यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित आपल्याला यामध्ये ते मिक्स करून घ्यायचंय. गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे, म्हणजे मग बेसन पिठाच्या गुठळ्या तयार होत नाहीत. मंद गॅसवरतीच याला आपल्याला सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे मिश्रण थोडंसं घट्टसर व्हायला लागलं की मग आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी मध्यम ठेवायची आहे आणि या मिश्रणाला आपल्याला सतत परतत राहायचंय. 4 ते 5 मिनिटं मध्यम गॅसवरती हे मिश्रण परतून घेतलेलं आहे, पण याचा कच्चेपणा नाहीसा व्हावा आणि हे थोडंसं वाफवलं जावं, शिजलं जावं याकरता यावर आपल्याला झाकण ठेवायचंय. फक्त 1 मिनिट भरासाठी मी यावरती झाकण ठेवलं आणि हे मिश्रण मी वाफवून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, सुरुवातीपेक्षा हे मिश्रण आणखीन घट्टसर झालेलं आहे. याला खालीवर करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुम्हाला हवं असेल तर हाताला थोडंसं पाणी लावायचं, हात मिश्रणावरती ठेवून बघायचा. जर हाताला मिश्रण चिकटलं नाही तर समजायचं वडी बनवण्यासाठी हे मिश्रण अगदी व्यवस्थित बनून तयार झालंय. तर हे बघा, परफेक्ट असं हे वडीसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. आता वडी सेट करायची. त्यासाठी एखादा तुम्ही चौकोनी ट्रे किंवा ताट घेऊ शकता. ताटाला थोडंसं तेल लावून आपल्याला ग्रीस करून घ्यायचंय, म्हणजे मग वडी ताटाला चिकटत नाही. तर हे बघा, ताटाला मी सगळ्या बाजूने व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. वडीचं मिश्रण गरम असतानाच आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचंय आणि या ताटामध्ये ते व्यवस्थित सेट करायचंय.
तर आता एखाद्या उलटण्याने किंवा हाताने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने वडी थापून घेऊ शकता. हे मिश्रण हलकसं थंड झालेलं आहे, यातली गरम वाफ निघून गेलेली आहे, त्यामुळे मी हातानेच वडी सेट करून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर एखाद्या वाटीला तुम्ही तेल लावून वाटीच्या मदतीने किंवा उलटण्याने सुद्धा ही वडी ताटामध्ये सेट करून घेऊ शकता. तर हे बघा, सगळ्या बाजूने व्यवस्थित एकसारखी वडी सेट करून घेतली. आता ही वडी छान दिसावी याकरता मी यावर थोडेसे तीळ घालते. नाही घातले तरी सुद्धा चालतील, कारण आपण सुरुवातीला फोडणीमध्ये सुद्धा तीळ वापरलेले आहेत. तीळ घातल्यानंतर हाताने बघा असे घट्ट दाबून घ्यायचे, म्हणजे मग ते जास्त सुटत नाही. यावर तीळ घालून व्यवस्थित याला सेट करून घेतलं की यानंतर आपण याला थोडंसं थंड होऊ देणार आहोत. हे थोडंसं थंड झालं की मग आता आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये या कोथिंबीरीच्या वड्या कट करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कापणीच्या आकारामध्ये सुद्धा वड्या कट करून घेऊ शकता. अशा ह्या कोथिंबीरीच्या वड्या एकदाच बनवून तुम्ही 7 ते 8 दिवसासाठी हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि मनात येईल तेव्हा तुम्ही याला तळून खाऊ शकता. तर हे बघा, अशा मध्यम आकाराच्या चौकोनी आकारामध्ये मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता याला आपण तळून घेऊ. वड्या तळण्याकरता कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापलं की गॅस मध्यम करायचा आहे आणि थोड्या थोड्या वड्या आपल्याला यामध्ये घालत छान अशा सोनेरी रंगावरती तळून घ्यायच्या. वड्या तेलामध्ये घातल्याबरोबर लगेचच आपल्याला याला झाऱ्या लावायचा नाहीये. वड्या थोड्याशा आकार धरू लागल्या, थोड्याशा झाऱ्याला कडक जाणू लागल्या की मग आपल्याला याला झाऱ्याने उलटपालट करायचं आहे. कारण जर का तुम्ही लगेचच याला झाऱ्या लावला तर वड्या तेलामध्ये सुटू शकतात आणि त्यामुळे तेल सुद्धा खराब होऊ शकतं. तर हे बघा, झाऱ्याला वड्या थोड्याशा कडक जाणवू लागल्या की मग आपल्याला याला उलटपालट करून घ्यायचंय आणि सगळ्या बाजूने याला छान अशा सोनेरी रंगावरती मस्त कुरकुरीत होईल तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनिटं मंद ते मध्यम गॅसवरती वडी छान सोनेरी रंगावरती मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत सगळ्या बाजूने तळून घेतली. वडी चांगली तळून झाली की यातलं तेल आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचंय आणि वडी आपल्याला तेलातून बाहेर काढून घ्यायची. तर हे बघा, वडी दिसायला किती सुंदर दिसते, वरून छान कुरकुरीत झालेली आहे. याचं टेक्स्चर तुम्ही इथे बघू शकता. मस्त अशा कुरकुरीत या कोथिंबीरीच्या वड्या बनून तयार होतात. आता यानंतर शिल्लक राहिलेल्या सुद्धा कोथिंबीरीच्या वड्या आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायच्यात. फक्त कोथिंबीर वड्या तळत असताना तेलाचं तापमान लक्षात घ्यायचं आहे. तेल जर का थंड झालेलं असेल तर kothimbir vadi तेलामध्ये विरघळू शकते, त्याचा भुगा होऊ शकतो. तर हे बघा, कोथिंबीर वडीची मी दुसरी बॅच सुद्धा छान अशी तळून घेतलेली आहे. मस्त अशी कुरकुरीत kothimbir vadi या ठिकाणी आपली बनून तयार झालेली आहे. वरून छान कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी ही kothimbir vadi खायला सुद्धा अतिशय खमंग लागते. याचं तुम्ही इथे टेक्स्चर बघू शकता, छान असा क्रिस्प याला आलेला आहे. एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. वरून छान कुरकुरीत, आतून मऊ, खुसखुशीत अशी ही kothimbir vadi बनून तयार होते.
रोल बनवून त्याला वाफवून जर का तुम्हाला kothimbir vadi बनवायची नसेल तर ही अतिशय झटपट तयार होणारी सोपी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा ही kothimbir vadi नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.